सर्वांना जय भीम, जय संविधान, जय मूलनिवासी, जय आदिवासी. मी तालुका अध्यक्ष मंगेश जाधव. मित्रांनो, मी तुम्हाला सर्व समाज बांधवांना मी असं आवाहन करतो की उद्या दिनांक 8/8/3/2024 रोजी भगवान वीर एकलव्य तसेच महाशिवरात्र आहे. त्यानिमित्ताने मी सर्व समाज बांधवांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मित्र, आज तुमच्या समोर यायचं असं कारण आहे का उद्या वीर एकलव्य तसेच महाशिवरात्रीनिमित्त भव्य अशा कार्यक्रमाचे, विविध प्रकारच्या कार्यक्रमाचे असे आयोजन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने करण्यात येणार आहे. त्या कार्यक्रमाला सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहावे ही तुम्हाला विनंती करतो. मित्र, उद्या भव्य अशा वीर एकलव्य जयंतीची मूर्तीची मिरवणूक अशी होणार आहे. तसेच महाशिवरात्रीनिमित्त उपासाचे खिचडी असे उपासाची खिचडीचे वाटप होणार आहे. महाप्रसादाचे वाटप होणार आहे. तसेच कार्यक्रमाची रूपरेषा तर भगवान वीर एकलव्य त्यांची पूजन होणार, प्रतिमेचे पूजन होणार आहे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तसेच त्रिशिल्प लेणी येथे त्या पुतळ्यांना हार अर्पण करून ती मिरवणूक, भव्य अशी मिरवणूक ही छत्रपती शिवाजी चौक येथे मार्गस्थ होणार आहे. तिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करून पुढे जाऊन महात्मा फुलेंच्या पुतळ्याला हार अर्पण करणार आहोत. तशीच मार्गस्थ होऊन ते पूर्ण पेठेतून मिरवून ती मिरवणूक ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळे येथे समारोप होणार आहे. तर त्या समारोप झाल्यानंतर महाप्रसादाचे पण आयोजन करण्यात आले आहे. त्या कार्यक्रमाचा पण महाप्रसादाचा पण सर्वांनी आस्वाद घ्यावा ही सर्वांना मी समाज बांधवाच्या वतीने विनंती करतो. हा मित्रांनो, हा कुठलाही पण एका जातीचा विषय नसून हा सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहावे. तसेच आपण हा जयंती करण्याचं कारण असं आहे का हा आदिवासी समाज मुळात मधलेला मूलनिवासी, पण याची कुठेही नोंद नसते, कुठेही पण याची गिनती होत नाही. आपण त्या निमित्ताने हा कुठेतरी जागृत व्हावा या हेतूने आम्ही तालुकास्तरीय जयंती आयोजित केली आहे. याची पण आम्ही सर्वांनी दक्षता घ्यावी. तर मी सर्वांना तालुका अध्यक्ष या नात्याने व कार्यक्रमाचा आयोजक या नात्याने सर्व समाज आदिवासी बांधवांच्या वतीने मी सर्वांना कळकळीची विनंती करतो की या कार्यक्रमाला सर्वांनी भरपूर अशी उपस्थिती लावावी. मी सर्वांना विनंती करतो. जय भीम, जय संविधान, जय आदिवासी.